शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं शिंदेची शिवसेना आता एकवीस जागेवर चाचपणी करताना दिसून येते. तरुण चेहरा जे आहे ते एकवीस मध्ये असणारे असं आपले सूत्र सांगतायत. त्यामुळे तरुणांना संधी देण्याचं काम एकनाथ शिंदेच्या गटाचे म्हणजे महेंद्र थोरवे गटाचे आमदार आहेत ते करताना दिसून येत आहे. त्यामुळे एकवीस जागेची यादी जी आहे ती त्यांनी फायनल केली दिसून येत आहे. नगराध्यक्ष पदाचे सुद्धा जे आहेत आपण बघितलं अभिषेक सुर्वे जे शहर प्रमुख आहेत त्यांच्या मिसेसला, त्यांच्या पत्नीला उमेदवारी द्यायची जवळपास निश्चित करण्यात आलेले आहे. आणि बाकीचे उमेदवार जे आहेत ते एकवीस जे आहेत त्यांना सुद्धा चाचपणी सुरू केलेले आहे. कुठल्या प्रभागामधला कुठला उमेदवार द्यायचा, कधी द्यायचा याचं ते केलेलं आहे. आणि आमदारांच्या विकास कामावर आम्हाला पुन्हा संधी मिळेल हे ते सांगायला विसरत नाहीये. मूळ मुद्दा दिवाळी निमित्तानं अनेक ठिकाणी आहेत, भावी नगराध्यक्षांनी सुद्धा दिवाळी फराळ असेल वेगवेगळे वाटप करण्याचं काम केलेलं आहे. मूळ मुद्दा असा आहे की मग एक शिंदेच्या शिवसेनेकडे केवळ संकेत भासेनगर असेल, डेरुणकर एक ते ठाकरे गटातून एक आलेले होते. मूळ मुद्दा असा आहे की मग एकवीस जागावर शिंदे शिवसेना अस्तित्व किती आहे हाही महत्वाचा मुद्दा आहे. त्यांचा निभाव किती लागेल, कारण शहरामध्ये हवी तशी जरी संघटना बांधली पण प्रभाव किती पडेल हाही महत्वाचा मुद्दा आहे. कारण शेवटी एक तरुण नेतृत्व जरी असले तर अनुभवी नेतृत्व असणं आवश्यक आहे. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेला सुद्धा एकवीस जागा निवडणूक लढवली तरी तितक्या सोपी नाहीये. कारण कुठल्याच पक्षाला स्वबळावरची भाषा जर आपण म्हणायची म्हटली तर सहजासहजी थेट नगराध्यक्ष होईल इतक्या जागा निवडून आजची तरी परिस्थिती नाही. कुणाच्या कुबाड्या घ्याव्या लागेल, कुणाच्या मांडीवर बसावं लागेल, कुणाला सोबत चला म्हणावं लागेल, अशी परिस्थिती कर्जतच्या राजकारणामध्ये सुरू झालेली आहे. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेला वाटत असतं की आमदारांनी खूप काम केलं, एकनाथ शिंदेचा करिश्मा आहे, आमदारांचा करिश्मा आहे, मात्र तसं काय होताना दिसून येणार नाही. शेवटी एकवीस जागा ह्या जरी असल्या तरी किती नगरसेवक येऊ शकतात हाही महत्वाचा पॅटर्न महत्वाचा आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये एकनाथ शिंदेनी जर महेंद्र थोरवेंनी जरी एकवीस जागा लढवल्या त्यातले किती नगरसेवक येऊ शकतात हाही महत्वाचा मुद्दा आहे. जरी ते म्हटले आमदारांच्या विकास कामावर किंवा पाणी पुरवठा योजना असेल, वेगवेगळे रस्ते असतील किंवा प्रशासकीय भवन असेल कर्जत, परंतु त्याचा फरक किती जाणवणार हाही महत्वाचा आहे. कारण शेवटी अजित पवार आणि ठाकरे गट एकत्र येत आहे, त्याचाही परिणाम जो आहे या दोन पक्षांवर होऊ शकतो, शिवसेना भाजपवर. मूळ मुद्दा असा आहे की येणाऱ्या काळामध्ये जर आपण बघितलं तर एकनाथ शिंदे अर्थात महेंद्र थोरवे आगामी काळामध्ये कशा पद्धतीने राजकारण करतायत, कुणाला घेतायत, कुणाला फोडतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण मात्र त्यांनाही स्वबळावरची जरी भाषा त्यांनी केली असली तरी त्यांच्यासाठी फार म्हणजे ज्या पद्धतीने जोश उत्साह घेऊन जरी गेले असले तरी किती जागा निवडून येऊ शकतात हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण त्यांच्याकडे सध्या एकच नगरसेवक आहे माझ्या माहितीप्रमाणे, एक संकेत भासे कॉपचे आहेत. त्यामुळे सध्या परिस्थिती आहेत, राहुल डाळिंबेकर पण आहेत, पण ते एक पक्षाचे आहेत, ते पण एक जरी ठाकरे गटाच्या चिन्हावर निवडणूक लढवले असले तरी ते महेंद्र थोरवेंकडेच आहेत. मूळ मुद्दा आहे की आगामी काळामध्ये म सोबळा लढले किती जागा येतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आमदारांचा करिश्मा नगरपालिकेत किती चालतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.